अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, राज्याच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय, भगिनींनी मानले मुख्यमंत्री भावरायाचे आभार. दुसरी अपडेट आहे, सरकार योजनेचे पैसे आता प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थीच्या खात्यात जमा होणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महिलांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय, मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. दुसरी अपडेट आहे, सरकारी योजनेचे पैसे आता 5 तारखेला खात्यात जमा होणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक कमेंट मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपला समोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज 30 जून 2024 राज्याच्या अर्थसंकल्पात महिला भगिनीसाठी घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सरकारचे आभार मानण्यासाठी विधानभवना प्रांगणात आज विविध क्षेत्रातील माता भगिनी एकत्र जमल्या होत्या. त्यांनी माझे औक्षण करत राखी बांधली आहे, तसेच घेतलेल्या निर्णयाबद्दल माझे आभार मानले. अर्थसंकल्पात घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय तातडीने काढण्यात आला असून त्याचा लाभ येत्या 1 जुलैपासून सर्व पात्र माता भगिनींना दरमहा 1500 रुपयाच्या रूपाने मिळणार आहे. 2.5 कोटीहून जास्त महिलांना त्याचा लाभ फायदा होणार आहे. यासोबत वर्षातून 3 सिलेंडर मोफत देणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाही लवकरच सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. 25 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले आहे. बचत गटातील महिलांचे खेळते भांडवल 15,000हून वाढवून 30,000 केले आहे. मुलींना उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. 10,000 महिलांना पिंक ई रिक्षांची खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याचा निर्णय, तसेच ज्येष्ठ महिलांना मोफत प्रवास 50% मोफत ST प्रवास यापूर्वीच दिलेला आहे. या सर्व निर्णयाबद्दल त्यांनी शासनाचे आभार मानले आहे. यावेळी मंत्री दादाजी भुसे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार नरेंद्र भोंडेकर आणि विविध क्षेत्रातील महिला भगिनी आवर्जून उपस्थित होत्या. सरकारी योजनाचे पैसे आता प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार. श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवासाठी योजनासह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांसाठी राज्य शासनाने निधीचा भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे गरजेचे आहे. आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. विधानभवनाबाबत मुख्यमंत्री यांचा महत्त्वपूर्ण सत्कार करण्यात आलेला आहे. हे फोटो महिलांना आनंदाच्या भरामध्ये स्वागत, राखी बांधून स्वागत केले आहे.